घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महाअंतिम सोहळ्यानंतर घडलेला प्रकार जबरदस्त आहे. महाअंतिम सोहळ्यामध्ये सारंग हरल्यामुळे ऐश्वर्याने सगळ्यांच्या समोर भान हरपून सारंगवरतीच हमला केलाय. या हमल्यामधून आता सगळे मतभेद विसरून ऋषिकेश आणि जानकीने त्यांना कसं वाचवलंय आणि या सगळ्यामध्ये ऋषिकेश जानकी तत्परता दाखवत सारंगचा जीव वाचवलाय. बेफाम झालेल्या ऐश्वर्याच्या त्रासामधून सारंगला वाचवण्यासाठी ऋषिकेशने एकच झटप कशी घातले आणि सगळ्यामध्ये सारंगचा जीव कसा वाचलाय, सगळं व्हिडिओमध्ये पाहूया. आणि त्यानंतर 25 लाखाच्या बक्षिसासोबत जजेस आणि आता आयोजकांनी सरप्राईज बक्षीस अजून ऋषिकेश जानकीला काय दिलंय आणि या सगळ्यामध्ये नालायक सारंगचे डोळे कसे उघडलेत, ऐश्वर्या आपल्याला जीवावरती उठले आणि वाचवणारे दादा वहिनी आहेत हे समजल्यावरती सारंग दादा वहिनी पायाशी येत कशी माफी मागितले, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेफाम झालेली ऐश्वर्या ओढते ओढते, ती जी गाडी असते त्या गाडीला व्हील असतात, एक चौकोनी प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावरती खाली व्हील आणि व्हील घेऊन दोरीने ओढायचं आहे. आता सारंगचं वजन थोडंफार कमी असल्यामुळे तिला ही प्रोसिजर सोपी जात असते आणि त्यातच ऋषिकेश जानकीच्या वाटेवरती खड्डे खणून ठेवल्यामुळे त्यांची चाकं अडकतायत, ते ओढतायत. ऋषिकेशचं वजन जास्त आहे, जानकीचं वजन कमी आहे आणि त्यामुळे ती स्पर्धा त्यांच्यासाठी जास्त कठीण असते. पण कम्पेअर टू ऐश्वर्या ही स्पर्धा कठीण नसते, कारण सारंगचं वजन कमी, कम्पेअर टू जानकी ऐश्वर्या थोडी तगडी पण असते आणि तेच होत असतं. जानकी खूप मागे असते आणि आता ऐश्वर्या सशासारखी पुढे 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 धावत असते. पण ससा आणि कासवाच्या स्पर्धेमध्ये जे शेवटी होतं तेच घडतं. अगदी टोकाला आल्यावरती ऐश्वर्या बेफाम होते. बेफाम होऊन आता ऐश्वर्या विचारच करत नाही आहे की आपण मागे वळून बघायला पाहिजे, सारंग आपल्यासोबत येतोय नाही येतोय. या सगळ्या गडबडीमध्ये ती पुढे येते. पुढे आल्यावरती सारंग ऑलरेडी खाली पडलेला असतो, पण हिला मागे वळून बघायची सुद्धा तमा नसते. ये मी जिंकले, ए मी जिंकले, ए मी जिंकले, तुम्ही टाळ्या का नाही वाजवत, टाळ्या का नाही वाजवत? अक्षरशः अगदी वेड्यासारखं ती बोलायला लागते. गावकऱ्यांना वाटतं हिला वेड लागलं की काय, अशी काही बोलत आहे. म्हणजे आता ही हरले तरीसुद्धा आणि कोणीच टाळ्या का नाही वाजवत, टाळ्या का नाही वाजवत असं म्हटल्यावरती सगळेच जण, सुमित्रा पण अगदी विचित्र पद्धतीने ज्यावेळी पाहते आणि मग ज्यावेळेला ती मागे पाहते तेव्हा सारंगचा पडलेला असतो आणि तो दोर पण तुटलेला असतो. आता सारंग या सगळ्यामध्ये दोषी आहे असं म्हणत ऐश्वर्या इतकी चिडते का ऋषिकेश आणि जानकी हे ऑलरेडी तिकडे पोहोचलेले असतात आणि ऐश्वर्या "ए टाळ्या वाजवा, ए टाळ्या वाजवा, ए मी जिंकले" हे बोलेपर्यंत आता इकडे जानकी ऋषिकेश पोहोचलेले असतात. जर त्याच वेळेला तुटल्या क्षणी तिने मागे बघितलं असतं किंवा सारंग पडल्या क्षणी तिने मागे बघितलेलं असतं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिने आता काहीतरी करता आलं असतं. पण स्वतःच्याच धुंदीमध्ये मस्त ऐश्वर्या पुढे जाते आणि सगळेजण जानकी ऋषिकेश, ऋषिकेश जानकी असा जो आता काही जय जयकार सुरू करतात तेव्हा तिच्या लक्षात येतं की काहीतरी चुकलंय, काहीतरी बिघडलंय आणि आपण कुठेतरी हरलेलो आहोत. आणि मग मात्र ती पेटून उठते. गावकडे टाळ्या वाजवतात, ऋषिकेश दादा, जानकी वहिनी जिंदाबाद जिंदाबाद असं म्हणत ते दोघांच्या नावांनी कडकडून टाळ्या वाजवायला लागतात. आणि आता इकडे होस्ट अनाऊन्स करतात आणि आज आज अटीतटीच्या सामन्यात जी फेरी या सगळ्यामध्ये आपल्या प्राणप्रणाला लावून आणि या सगळ्यामध्ये आता आपल्या या सगळ्या ह्याच्यावरती हुशारीवरती गावकऱ्यांच्या सपोर्टवरती जिंकलेली आहे ती म्हणजे ऋषिकेश जानकी. इतकं अनाऊन्स झाल्यावरती ऐश्वर्या पेटून उठते. पेटून उठलेली ऐश्वर्या आता इकडे जजेसना सांगायला लागते, बिलकुल नाही, अजिबात नाही, हे कसे जिंकू शकतात? यावरती जजेस म्हणतात, मॅडम रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तुम्ही ज्या वेळेला पुढे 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 चालत होतात तुमचा नवरा ऑलरेडी मागे पडलाय, बघा अजूनही तो पडलेलाच दिसतोय तुम्हाला. आणि या सगळ्यामध्ये आता आमचा एक कॅमेरामन हे सगळं शूट करतोय, कारण कॅमेरामननी हे शूट केल्यामुळे तुम्हाला आता काहीही बोलण्यासाठी चान्स नाही आहे की हे कसं घडलं आणि ते कसं घडलं. आमच्या कॅमेरामननी सगळं शूट केलेलं आहे. ऐश्वर्या म्हणते नाही, या जानकीनेच काहीतरी केलेलं आहे आणि माझा दोर तुटलाय. दोर तुटला म्हणजे ही चुकी तुमची आहे, तुम्ही दोर मजबूत दिला नव्हतात. यावरती आता ऐश्वर्या आर्ग्युमेंट करायला लागते, काही नाही, ही स्पर्धा परत झाली पाहिजे, ही स्पर्धा परत झाली पाहिजे. मग मात्र जजेस पेटून उठतात, मॅडम तुमच्या मर्जीने नाही चालणार, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा मी पहिली खेळणार, जेव्हा तुमच्या नवऱ्याची तब्येत बिघडली तेव्हा मी नंतर खेळणार, जेव्हा पाहिजे तेव्हा मी चिठ्ठी उचलणार, जेव्हा पाहिजे तेव्हा परत गेम करा. अहो तुम्ही स्पॉन्सर असलात तरीसुद्धा आयोजक म्हणून आमच्या काही जबाबदारी आहेत की नाही? आम्ही या सगळ्यामध्ये या वेळेला तरी तुमचं काहीही ऐकणार नाही आहे, खबरदार, जागेवरती बसा. ऐश्वर्या पेटून उठते. त्यावरती जजेस म्हणतात, मॅडम तुम्हाला सांगितलंय ना आम्ही जागेवरती बसा, तुम्ही पुन्हा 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 त्यात जर का चुका करण्यासाठी इथे आलात तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुम्हाला डिस्क्वालिफाय करीन इथून आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या पेटून उठते. चिडलेली ऐश्वर्या इतकी चिडते की जजेस अनाऊन्स करत असतात की जानकी आणि ऋषिकेश हे जिंकलेले आहेत. पण त्याच वेळात अशी गंमत घडते की ही नालायक ऐश्वर्या, जजेसचं बोलणं पूर्ण होत असतं की ऋषिकेश जानकी यांनी जिंकलेत 25 लाख रुपये. हे सगळं बोलणं चालू असतानाच आता इकडे ऐश्वर्या जी चिडते, चिडलेली ऐश्वर्या दणदण करत सारंगकडे येते. सारंगकडे आल्यावरती आता इकडे ऋषिकेशला जानकी सांगते, बघा ऐश्वर्याच्या हातामध्ये काहीतरी आहे. यावर ते सारंग म्हणतो, काय आहे तिच्या हातामध्ये? त्याचवरती तिथे असलेली खूप जाड रॉड असते, प्रॉपर्टी असते ती कसली तरी, ती प्रॉपर्टी घेऊन ती पेटून उठते आणि आता ऋषिकेशला जानकी सांगते, ऋषिकेश लवकर जा, लवकर जा, ऐश्वर्याचं मला लक्षण काही ठीक दिसत नाही आहे. असं ऋषिकेश बोलेपर्यंत इकडे ऐश्वर्याने डाव साधलेला असतो. चिडलेली ऐश्वर्या रागाच्या भरात पडलेल्या सारंगच्या इथे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे मी हरले असं ओरडून ओरडून बोलायला लागते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं काय करताय तुम्ही? जोरामध्ये ज्या वेळेला हे ओढलं त्यामुळे हे सगळं घडलं. ऐश्वर्या म्हणते, बिलकुल नाही, मी ओढल्यामुळे हे घडलेलं नाही आहे, तुम्ही घट्ट धरून बसायला पाहिजे होतं. यावरती आता ऐश्वर्या चिडते, जजेसच्या समोर रॉड घेऊन येते आणि हे बघा दोर तुमचा तुटलाय. यावरती जजेस सांगायला लागतात, दोर तुटायच्या तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, हा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला कळेल की दोर नंतर तुटलाय, तुमचा नवरा खाली आधी पडलाय, बघून घ्या. असं म्हणत ऑलरेडी जे रेकॉर्डेड असतं त्या रेकॉर्डेडमुळे आता सगळ्यांच्या समोर सत्य येतं की सारंग आधी खाली पडलेला असतो आणि नंतर दोर तुटलेला असतो. मग ऐश्वर्याला आर्ग्युमेंट करायला काहीच उरत. आता ऐश्वर्याला जवळजवळ वेड लागायची पाळी येते. काय करू, काय करू, नाही सगळं डुडलं, 25 लाख गेले, स्पॉन्सरशिप केल्यामुळे पैसे गेलेत, काय करू, काय करू असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या जी अशी पेटून उठते आणि ती रागारागात रॉड सारंगच्या डोक्यातच रॉड घालते. रॉड घातल्यावरती सारंग आता पूर्णपणे रक्तबंबाळ. ऋषिकेश जानकी तिकडून उठतात, धावत पळत ते आता ट्रॉफी घेण्याच्या ऐवजी ट्रॉफी देण्यासाठी जे जजेस आले असतात त्या जजेसना डावलतात. ट्रॉफी वगैरे काही नको सारंग असं म्हणत ऋषिकेश धावत तिकडे निघतो. ज्या वेळेला ऋषिकेश निघतो, जानकी निघते, सगळे गाववाले आता ऐश्वर्याच्याकडे पाहायला लागतात. सारंग रक्तबंबाळ, रक्तबंबाळ सारंगला घेऊन हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. इकडे सुमित्रा रडायला लागते, सारंग सारंग. ऐश्वर्या वेडी झालेली असते, हातात रॉड घेऊन वेड्यासारखी नाचायला लागते. नाचता नाचता आता ती या सगळ्यामध्ये ओरडायला लागते, ये मी जिंकलेच, मी जिंकलेच, हे सगळं चुकीचंच आहे, मी जिंकलेच. आणि तिला जजेस ऐश्वर्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. ऐश्वर्या मॅडम काय चाललंय तुमचं?
जरा स्वतःला कंट्रोल करा, वेड्यासारख्या करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या पेटून उठते. जानकी सांगते, ताबडतोब तुम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा, काहीही झालं तरी ॲम्ब्युलन्स आलीच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता ॲम्ब्युलन्स बोलवली जाते. सारंगला हॉस्पिटलमध्ये हलवलं. जजेस पेटून उठतात. आत्तापर्यंतच्या या सगळ्या निंदाजनक याच्यामध्ये जे काही घडलंय ना तो प्रकार आत्ता अजिबात नाकारता येत नाही आहे. म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये ऐश्वर्या मॅडम यांना यांना स्पर्धेतून बाद तर करण्यात येत आहे, पण त्यांच्यासोबत जे कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट होतं आहे ते सुद्धा संपवण्यात येतं आहे. सगळेच जण हादरतात. ही ऐश्वर्या इतकी पाशवी असेल किंवा इतक्या ह्या सगळ्यामध्ये ऐश्वर्या कारस्थान करत असेल असं आता अजिबात तिला त्यांना वाटत नसतं आणि त्यामुळे सगळेच जण हादरतात. ऐश्वर्याच्या कुकारस्थानांची सगळ्यांना चीड येते. जानकी आता इकडे घेऊन सारंगला घरी नेते. आता सारंगला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. ज्या वेळेला सारंगला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं त्यावेळेला खऱ्या अर्थाने सारंगला आता समजतं की आपलं कोण, परकं कोण, दादा वहिनी आपल्यासाठी काय इम्पॉर्टन्स आहेत हे त्या मूर्खाला समजलेलं असतं. आणि इथूनच सारंगचा खरा प्रवास सुरू होतो. ऋषिकेश जानकी त्याला हॉस्पिटलमध्ये नेतात. ऐश्वर्याने रॉड घातल्यामुळे आता त्याचं डोकं जे फुटलेलं असतं त्या सगळ्यातून त्याला आता वाचवतात आणि हे सगळं करून त्याला घरी आणतात. घरी आल्यावरती सुमित्रा आता त्याचं पाणी पाय धुते आणि त्याला स्वागत करते. आणि ऋषिकेश, आज तुझ्यामुळे माझा सारंग वाचलाय. आज दुसऱ्यांदा तू सारंगला जीवनदान दिलंस. सारंग, तुझे डोळे उघडले का? आपलं कोण परकं कोण तुला समजलं का? असं म्हणत सुमित्रा त्याला समजवत असते. आता इकडे ऐश्वर्या भानावरती येते. सारंग, तुम्हाला माझ्याविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करतायत. हे बघा, त्यावेळेला माझं डोकं फिरलं होतं, तुम्ही बघितलं ना मी कशी हे झाले ते. मी या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखी वागत होते, माझंच डोकं फिरलं होतं. यावरती सारंग म्हणतो, आई, आज खरंच दादा वहिनीमुळेच माझा जीव वाचलाय. मला असं वाटतंय की काहीही झालं तरी आपण दादा वहिनीला या घरात घ्यायलाच पाहिजे. कोणत्याही बाबतीत आता दादा वहिनीच्या सोबत आपण चुकीचा व्यवहार केला आहे. आज मला खरंच समजलं आहे कोण आपलं, कोण परकं, कोण या सगळ्यामध्ये मला आता हे करतंय. दादा वहिनीला माफ करूया. यावरती आता इकडे सुमित्रा, बाळा, तू कितीही चुकीचं वागलास ना तरी दादा वहिनी तुझ्यासोबत चुकीचं वागू शकत नाही आहेत. आज या सगळ्यामध्ये त्यांनी दाखवून दिलं की काहीही झालं तरी ते तुझे सख्खे दादा वहिनी आहेत. त्यामुळे सख्खं सावत्र सगळं संपलंय. ही तुझी बायको चार चौघात तुझ्या डोक्यात रॉड घालते. ऐश्वर्या म्हणते, खबरदार, तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्याविषयी भडकवू नका. यावरती आता सारंग पेटून उठतो. खबरदार आहे, गप्प बसा तुम्ही, तुम्ही काहीही बोलू नका, बाद झालं.
आज तुम्ही जे काही चार चौघात वागलायत ना, त्या सगळ्यामुळे तुम्ही माझी इज्जत धुळीला मिळवलेली आहे आणि मी आता हे सहन करणार नाही आहे. बस झालं. आज दादा वहिनी नसते तर माझा जीव गेला असता. दादा वहिनींनी माझा जीव वाचवलाय, लांब व्हा तुम्ही. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये लांब करतो आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला मी या घरात आणणार असं सुमित्राला वचन देतो. आता हे सगळं घडल्यावरती कशा पद्धतीने सुमित्राला वचन दिलेलं तो कसं पूर्ण करणार आणि या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने बाजी अचानकपणे पलटणार हे येणाऱ्या भागातच कळणार.